gavran poultry farm करत असताना खाद्यावर खर्च जास्त होत असतो आणि त्यामुळे आपल्याला poultry व्यवसाय हा परवडत नाही. आणि एकदा का कोंबड्यांचे वजन अर्धा किलोपेक्षा जास्त झाले की ते पक्षी खाद्य जास्त खातात आणि खाद्याचा खर्च वाढतो, त्यामुळे आपल्याला poultry व्यवसाय परवडत नाही. त्यामुळे आपण खाद्याचा खर्च कसा कमी करता येईल हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मी आता आपल्या poultry फार्मवरती आहे. कोंबड्यांना आजोला खायला घातला आहे. तुम्ही पाहू शकता कोंबडी आजोला आवडीने खातात. हे पहा, कोंबडी आजोला खात आहेत. त्यानंतर आपण azolla bed पाहायला जाऊया. poultry च्या शेजारीच azolla bed लावला आहे मी. चला तर मग, हा पहा, हा azolla bed आहे. अझोला ही एक सेवाजन्य वनस्पती आहे. ही पाण्यावर तरंगत असते आणि आपण या साध्या पद्धतीने सुद्धा azolla bed तयार करू शकतो. बेड कसा तयार करावा हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण या अशा साध्या पद्धतीने सुद्धा आपण azolla farming करू शकतो. हा साधा प्लॅस्टिक काळा कागद आहे, वरती छप्पर आहे. हा विषय आपण नंतर घेऊ, प्रथम ऍझोलाचे फायदे पाहू. हा पहा, हा अझोला सेवाजन्य आहे, तो पाण्यावरती तरंगत असतो आणि ह्याला मुळंसुद्धा असतात, छोटी छोटी मुळं असतात, तुम्ही पाहू शकता. अझोला हा poultry व्यवसायासाठी वरदान आहे असे आपण म्हणू शकतो, कारण आपण कोंबड्यांच्या खाद्यामध्ये जवळपास 25 ते 30% खाद्य म्हणून याचा वापर करणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे कोंबड्या हे अझोला आवडीने खातात आणि त्यांच्या वाढीसाठी सुद्धा अझोला हा उपयुक्त आहे. त्यामुळे azolla हा farming केली तर poultry व्यवसायासाठी खूपच फायदेशीर आहे. अझोला आपण कोंबड्यांना घातला तर तुमच्या जर कोंबड्या जर अंड्यावर असतील तर अंडी उत्पादनात वाढ होते, शारीरिक चांगली वाढ होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोंबड्यांची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा ऍझोलामुळे वाढते. आणि आपल्याला हे विकत कुठून आणायचे नाही आहे. एकदा आपण अझोला लावला तर आरामात 5 ते 6 महिने त्या बेडमधून अझोला आपण वापरू शकतो आणि याला कोणताही खर्च नाही. त्यामुळे तुमच्या खाद्यावरील खर्च डायरेक्ट 30 ते 25% कमी होणार आहे. जर तुम्हाला एका दिवसाला 10 kg खाद्य लागत असेल तर त्यामध्ये 3 kg azolla वापरू शकतो आणि 7 kg इतर खाद्य कोंबड्यांना तुम्ही देऊ शकता. अझोलामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे गरमीतून थोडा जास्त म्हणजे 40% घातला तरी चालू शकतो. मात्र इतर वेळी 25 ते 30% अझोला तुम्ही वापरा. इतर जनावरे गाई, म्हशी, शेळी म्हणजेच पशुपालनामध्ये सुद्धा हिरवा चारा म्हणून अझोलाचा वापर करू शकता. उन्हाळ्यामध्ये पाणी कमी असल्यामुळे आपण अझोला लावून हिरवा चारा तयार करू शकतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला कोणताही खर्च नाही. अझोलामध्ये प्रथिने 25 ते 30% आढळतात, मिनरल 10 ते 15% आणि 7 ते 10% अमिनो ॲसिड्स, तसेच खनिजे जसे की कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम इतर. अशा प्रकारे तुम्हाला काही खर्च न करता अझोला खाद्य म्हणून तुम्ही 30% खाद्यामध्ये वापरू शकता. azolla bed कसा तयार करावा किंवा अझोलाची फार्मिंग कशी करावी आणि कोणतेही रासायनिक खत न वापरता azolla farming कशी करावी हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. प्रथम आपण ज्या ज्या ठिकाणी अझोलाचा बेड तयार करणार ती जागा स्वच्छ करून घ्यायची, साफ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण अझोलाचे बेडसाठी ते बांबू लावू अशा पद्धतीने. त्यानंतर अशा पद्धतीने बेड तयार होईल, उभा होईल. अशा पद्धतीने आपण पाणी भरलं आहे, जवळजवळ 10 इंच आसपास पाणी भरलं आपण आहे. त्यानंतर आपण प्रथम माती टाकू, 10 ते 12 किलो माती टाकायची आहे. शक्यतो शेण ओलं नसावं, सुकं असावं, कारण जर तुम्ही ओलं शेण टाकलात तर त्या अझोल्याला शेणाचा वास येणार, त्यामुळे आपण सुकं शेण टाकायचं आहे. ही कोंबड्यांची विष्ठा आहे, अंदाजे 2 ते 2.5 किलो होईल. कोंबड्यांची विष्ठा आपल्याला थोडीच घालायची असते, जास्त घालायची नाही.
तुमच्याकडे जर गांडूळ खत असेल तर तुम्ही गांडूळ खतसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपण 600 ते 700 ml आपण शुद्ध गाईचं गोमूत्र आपण घ्यायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे. यानंतर लास्टला आपल्याला आजोला सोडायचा आहे आतमध्ये. अझोला कल्चर आपल्याला आतमध्ये सोडायचं आहे. अंदाजे 1 किलोच असावा. तसेच आपल्या चॅनलचं नाव आहे Organic Captain. त्याप्रमाणेच आपण अझोला हा पूर्णपणे जैविक पद्धतीने वाढवणार आहोत. आपण कोणतंही रासायनिक खत वापरले नाही. काही जण सिंगल सुपर फॉस्फेट वापरतात, पण आपण पूर्णपणे जैविक पद्धतीने करायचं आहे. रासायनिक खत अजिबात आपलं वापर करायचा नाही. आम्ही पहिला जो बेड केला होता, जो साध्या पद्धतीने केला होता, त्यामध्ये सुद्धा आम्ही कोणतंही रासायनिक खत न वापरता तयार केलेला आहे. तो तुम्ही पाहू शकता कसा उत्तम प्रतीचा आहे. याला कोणतंही आम्ही रासायनिक खत वापरले नाही. जे या बेडला आपण माती, शेण, गोमूत्र यूज केलं आहे, तेच आपण त्या बेडलासुद्धा यूज केलं होतं. त्यामुळे आपण अझोला हा पूर्णपणे विषमुक्त केला आहे. तुम्हाला जर अझोला बेडची पद्धत जर आवडली असेल माझ्या, तर कमेंट करून मला तुम्ही सांगा. ओके, आपण आता नंतर भेटू एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये.